हाय, नमस्कार भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो, काय झालंय आता? मला लय आलं कमेंट भाऊ बहिणींनो. काय म्हणतात या, तू लग्न कर म्हणजे आईला चांगली ते होईल, मग मदत होईल म्हणतात ते मदत. भाऊ बहिणींनो, त्याचं काय ना माझ्या तिचं लग्न आजच लग्न मी केलं, ते पण नाही नीट टकलं भावा बहिणींनो. आता आयचं चाललंय असं ना, लग्न लग्न मी करतो. अजून असं काय झालं की पुसतो बॉम्बलच. भाऊ बहिणींनो, अजून काल त्या याच्यामध्ये जागा नव्हती कशात, गाडीमध्ये जागा नसेल म्हणून ते त्याच्यात त्यांनी नाही मला नेलं नाही. भावा बहिणींनो, आता ह्याच्यात जागा जायचं जागा जागा होती गाडीत, मागं होती पुढं होती, जागा लय होती गाडीत भावा बहिणींनो. पण आता काय त्यांचं नव्हतं मला न्यायचं, मग आता काय तर मी तर करू. आणि मी काय बारका आहे का भावा बहिणींनो? म्हणजे मी बारका आहे का? मग तू आईच्या मागं लागतोय करतोय, तू बारका आहे का? भावा बहिणींनो, मी काय लय मोठा होता, मी अजून स्वतःला अजून मी बारकच आहे भाऊ बहिणींनो. मला बॅबर जायचं होतं, ते होतं जागा लय होतं गाडीमध्ये भाऊ बहिणींनो, पण मला यंदा काय नेलंच नाही. भाऊ बहिणींनो, ते ती तिला वयात आहे मोठ्या मोठ्या बहिणीचं ते झाले रू पांगळे झाले ती भाऊ बहिणींनो. आणि त्याला काय दावा व्हायचं, आईची मदत त्याला काय तर कराय व्हायची. म्हणलं होतं मी जातो आहे बरं आहे जात करतो, पण माझं कोण ऐका नाहीस, मला कोण नाही नाही बाय बरं तिकडं. तर भावा बहिणींनो, तर मला काय मी असतं असतं डबा आता डबा आहे असं झालं म्हणल्यावर मला आईनं आकाशा माझ्या ठेवलं आहे भाऊ बनवून इथं आकाशा दाखल्या आकाशा बरोबर ठेवलं इथं भाऊ बहिणीनं.
आता तुम्हाला काय म्हणजे काय माझं बोलतं काय एवढं समजणार नाही. या का का म्हणतोय ते भाऊ भाऊ बहिणींनो, मी मोठ्या बहिणीला बॅकच म्हणतो, हिला बॅकच म्हणतो भाऊ बहिणींनो. त्यामुळे मला सवय लागली आका का म्हणायची. ते त्याला आता बघ भावा बहिणींनो, मला एकटा ताईची आजावर ठेवली आहे ना इथं पुरुष काय म्हणले तर मी म्हणलं मी नेट होऊस तर तो तिथं म्हणलं याच्यापाशी आय जातो कामात तर त्याला याला डबा येते म्हणते त्याला हे करते कर बाबा मग आका नाहीचं वचन पाळलेलं आहे, म्हणजे थांबली येतं ते त्यासाठी. आता हे नटवायचे कधी कधी द्यायचे घरी भाऊ बहिणींनो आहे तवर ताका येतात थापायची. आला त्यावेळेस बरं वाटत ना भाऊ बहिणींनो, त्यावेळेस साखर तिकडं जाईल तिच्या घरी. तिला बी मस्त भाऊ बनवतो, त्याला बी परपंच आहे, हे आहे ते आहे. आता काम तर झालं, आम्ही बी मस्त परपंच केला असता. काय बा भाऊ बहिणींनो, नशिबातलं कधी होत आहे का, घडलं का कधी चांगलं नशीब भाऊ बहिणींनो, नशीब असतं का नाही, चुकतो नशीब, नशीब का साथ देत ना आपल्याला. भाऊ बनवून नाही म्हणावं नाही घ्यायचं नाही करायचं काय झालं गेलं फक्त आता एवढंच. तर माझं जोडून माझी विनंती आहे देवाला, गायला त्यांनी नीट नीट राहायला करावी भावा बहिणींनो, एवढंच फक्त देवाकडे मागणार, दुसरं काही नाही. भाऊ बहिण रात्री झोप पण लागत नव्हत्या, काय पुसली का नाही, कशी गेली चांगली गेली. बा भाऊ बहिणींनो डोक्यात विचार. मग काय ना भावा बहिणींनो, आई नीट होईल आणि देव तुझ्या पाठीमागं आहे बघ आहे भाऊ बहिणींनो.
सोन्याला एवढं माझी विनंती आहे भाऊ बहीण प्रार्थना आहे की त्यांनी जेणेकरून त्यांनी आमच्या आईला बरं करावं, चांगलं करावं भाऊ बहिणी. असं ताईकडं आले पाहिजे भाऊ बहिणींना असं. भाऊ बहीण समजा आता म्हणजे भांडण भांडण तर करून काय होणार नाही, काय नाही काय नाही भाऊ बहिणी. ते काय आता वाटत जेवढं तेवढे लागतं बाटा बाटा लागतं भाऊ बहिणी. आपण नाही डोक्यात नाही घ्यायचं भाऊ बहिणी, किती बी असं होतं. भावाचे वाट्याचे भांडणं, जेवढे वाट्याचे भांडणं बहिणीची, भावाबरोबर राग धरून काय ना पाहिजे. ते भांडणं झाले ना भावाच्या बहिणीची भाऊ बहिणी, तर एका एका म्हणजे आजू आजू भांडणं करते ती. आणि लगेच संध्याकाळचं सकाळ म्हणजे आपलं असं लगेच भांडतं ते एकामेकाला लाल गोळी लावते ते करते भाऊ बहिणी. भांडणं करून काय नाही फायदा. दुसरं काहीच नको भाऊ बहिणी, फक्त आला नीट नीट व्हावे लवकर करा भाऊ बहीण, चालावे करावे. म्हणजे आम्हाला मला मला वाटतं भाऊ बहिणी आधी करायचं करायचं भाऊ बहिणीनं. आणि आणलं होतं मिरच्या, आम्ही दोघांनी नीट केलं केलं भाऊ बहिणीनं. आज तिथं अजून जसं मिरची पडलेलं आहे. आणि म्हणलं होते मला नीट झालं, चालायला लागलं, म्हणजे कमी लागलं करायला, मसाला आणि मिरची कुठून आणि काय काय नाही पाहता भाऊ बहीण. अशी वेळ आली समजा झालं. भाऊ बहीण आपण धीरच ना सोडायचं. आला म्हणलं तर काय होणार नाही तुला, फक्त सशक्त तू ठेव म्हणलं, सशक्त ठेव म्हणजे चालायला कर, दबाव टाक पाया करून म्हणलं. नाही करपणा केला भाऊ बोलून होते मग लवकर नीट होत नसतं माणूस. तिच्या जिद्दीनं म्हणजे आपलं आणि एवढं चाललंय केलं का भावा बहिणीनं, फिरलं का नाही, झालं का नाही, मग पाय टेक चांगलं होतं तर होतं. चालायचं बा भावा बहिणींनो, चालायला येतं येत. मग आता गेली आहे तिकडं, तिकडे येताना असंच आलं पाहिजे असंच. बघ आता मी बघतो काम धंदा भाऊ बहिणींनो. त्या गाड्याचा हप्ता आलेला हे झालंय. आठवडा येतं, दोन आठवडा, दोन आठवडा आठवडा येत अजून भाऊ बहिणी माझ्याकडं. तर आठवडा आठवडा आता मला काम करून हप्ता गाडीचं भरावं लागेल. आता परत ते एक येत आहे त्या एक आहे डबं ते मला ते करून देत आहे उस्तवर ते बी तिकडं जाईल भाऊ बहीण तिच्या आज. तू कोणती मर्शी ठेवली आहे.